महाराष्ट्रातील तमाम शेळी पालक बंधूंनो, माझा तुम्हाला सादर प्रणाम. तुम्ही पाहतात arvee goat farm, मुक्काम पोस्ट सौंदना, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. माझा मोबाईल नंबर 7057900033. बंधूंनो, प्रत्येक शेळी पालकाला, प्रत्येक असणाऱ्या माझ्या बंधूला माझी एक नम्रतेची विनंती आहे. सध्या मे महिना चालू आहे. त्या मे महिन्यामध्ये तुम्हाला कुठल्या गोष्टीची काळजी घ्यावी लागेल जेणेकरून येत्या 6 महिन्यापर्यंत किंवा वर्षापर्यंत तुम्हाला एका दुर्धर आजाराला सामोरं जावं लागणार नाही. हा कुठला आजार आहे, हा रोग होतो कशामुळे, ह्या रोगाची लक्षणं काय आणि जर झाला तर त्याचं उपाययोजना काय, ह्याची सगळी माहिती इत्यंभूत सविस्तर माहिती बंधूंनो या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. कृपा करून व्हिडिओला अजिबात स्किप करू नका, फक्त वेळ काढून फक्त हा व्हिडिओ संपूर्ण पहा बंधूंनो. हा कुठला असेल हा रोग बंधूंनो, प्रत्येक शेळी पालकाला आणि शेळी पालनामध्ये दुर्धर असणारा हा रोग असणारा तो म्हणजे E T. ह्याचं मराठी नाव आहे बंधूंनो आंत्रविषार, इंग्लिश नाव आहे एंट्रोटॉक्सिमिया. हा टॉक्सिन म्हणजे विष. बंधूंनो, प्रत्येक शेळी कुठल्याही जातीची असो, प्रत्येक शेळीमध्ये हा आजार नियमानं उद्भवतो. हा आजार कधी उद्भवतो बंधूंनो? पावसाळा संपला की हिवाळ्याच्या आणि त्या पावसाळ्याच्या तोंडावर हा रोग प्रत्येक शेळी पालकाच्या शेडमध्ये हा रोग शिरकाव करतो. मग हा रोग शिरकाव करू नये म्हणून तुम्ही कुठली काळजी घ्याल? तर बंधूंनो, सगळ्यात मोठं तुम्हाला माझी एक नम्रतेची विनंती, प्रत्येक शेळी पालकानं ह्या E Tची लस आपल्या शेळीला घेणं आवश्यक आहे. प्रत्येक शेळी पालकाला माझी नम्रतेची विनंती आहे, ज्या शेळी पालकाचे 3 महिन्याच्या पुढचे पिल्लं असतील त्या पिल्लांना हे लस, त्या शेळींना हे लस देणं आवश्यक आहे आणि त्याच्यानंतर 15 दिवसांनी ह्याचा बूस्टर डोस देणं आवश्यक आहे बंधूंनो. कारण का, जर तुमचा पावसाळा संपला रे संपला तर हिवाळा सुरू झाला का नाही, अर्ध्या पावसाळ्यात किंवा हिवाळ्यामध्ये ह्या रोगाचं 100% प्रत्येक शेळी पालकाच्या ह्याच्यामध्ये शिरकाव हा रोग करतो. हा रोग कुठं असतो, कशामुळे होतो, ह्याचे लक्षणं काय बंधूंनो, ह्याचे लक्षणं प्रथम तुम्हाला मी सांगतोय. हे लक्षणं दिसले की समजायचं तुमच्या शेडमध्ये, तुमच्या असणाऱ्या शेळीच्या कळपामध्ये ह्या रोगानं शिरकाव केला. कुठलं लक्षण असेल? पहिलं लक्षण सांगतो, शेळीचं पोट फुगतंय. शेळीचं पोट फुगतंय, शेळी लाळ गाळते बंधूंनो, लाळ. ह्याच रोगासारखा दुसरा एक रोग आहे, सेम लक्षण आहे, तो अशा रोगाची तुम्हाला माहिती सांगणार आहे. पण ह्या रोगांचे लक्षणाची तुम्ही काळजी घ्या. प्रथम शेळीचं पोट फुगतंय, दुसरं लक्षण असेल शेळी लाळ गाळते बघा. तिसरं लक्षण सांगतो, शेळी संडास करते. संडास करत असताना शेळीच्या संडास वाटे रक्त पडतंय.
शेळी आपल्या पायानं त्या पोटाला मारण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर शेळी बसून राहणं पसंत करते, शेळी चारा खाणं बंद करते. आणि ज्या वेळेस हा रोग अंतिम टप्प्यात जातो का नाही, शेळी पाय खोडण्यासाठी सुरुवात करते, शेळी तडफडू लागते आणि शेळी थोड्याच वेळामध्ये शेळी तुमची मृत्यू पावते बंधूंनो. अशा प्रकारचा दुर्धर आजार तुम्ही आला रे आला म्हणून तर 100% शेळी मृत पावती. आणि विशेष करून तुम्ही डॉक्टरला सांगेपर्यंत किंवा तुम्ही इलाज करेपर्यंत त्या रोगानं रुद्र रूप धारण केलेलं असते. मग हा रोग कुठे तयार होतो, कशामुळे होतो हे पण तुम्हाला सांगतो. हा रोग प्रत्येक शेळीच्या आतड्यामध्ये ह्याच्या बॅक्टेरिया असतात. हा रोग विशेष करून सांगतो, हा रोग विषाणूपासून किंवा कशापासून होत नाही किंवा व्हायरस नाही. प्रत्येक शेळीच्या लहान आतड्यामध्ये ह्याच्या एक बॅक्टेरिया असतात, पण त्या बॅक्टेरिया थोड्या स्वरूपामध्ये असतात. ज्यावेळेस तुम्ही शेळीला अतिचारा देतो का नाही, अतिचारा किंवा अतिखुराक किंवा कवळा चारा, ज्यावेळेस शेळी जास्त खाते त्यावेळेस ह्या रोगाला ॲक्टिव्हेट होण्यास चालना मिळते. त्या बॅक्टेरियाची भरमसाठ त्या ठिकाणी वाढ होते आणि त्या ठिकाणी त्या बॅक्टेरिया त्या असणाऱ्या आतड्यामध्ये एक प्रकारचं विष तयार करतात, एक टॉक्सिन तयार करतात आणि ते टॉक्सिन ते असणारं त्या शेळीच्या रक्तामध्ये मिसळलं जातं आणि ते त्या असणाऱ्या शेळीची पूर्ण पचन संस्था बंद करण्याचं काम हे टॉक्सिन करते. म्हणून बंधूंनो, आता समजा अजून एक तुम्हाला याच्यातलं माझ्याकडून लक्षण राहिलं, जर तुम्ही ताप जर त्या शेळीचा मोजला का नाही, ताप जर मोजला, अजिबात ताप तुम्हाला अति दिसणार नाही. हे विरोधाभासाचं लक्षण आहे बंधूंनो. निमोनियामध्ये ताप जास्त दिसणार, PPR असेल ताप जास्त दिसेल, पण ह्या रोगामध्ये तुम्हाला ताप अजिबात नॉर्मल ताप दिसेल, पण शेळीचे हे लक्षण असतील. त्यावेळेस समजायचं 100% आणि 100% शेळीला ET हा आजार झालाय. मग त्याकरिता तुम्ही बाकीच्या भानगडीत समजा त्याला कुठलं इंजेक्शन करावं, हे करावं, हे विचारत बसण्यापेक्षा बंधूंनो, जर त्याला तुम्ही सरकारी दवाखान्यातून आणून किंवा स्वतः जरी विकत आणलं तरी एक 5 ते 10 रुपये त्या प्रत्येक शेळीवर तुमचा खर्च होतोय. आणि तो खर्च जर तुम्ही केला तर ह्या बाकीच्या झंझटीमध्ये पडायचीच गरज नाही. प्रत्येक शेळीला 1 ml ह्या प्रमाणात जरी लस दिली ना, फक्त हे लस कशी द्यायची हे सुद्धा नंतर सांगतो, पण तुम्ही हे तर अगोदर शिकून घ्या. मग प्रत्येक शेळीला जर तुम्ही 1 ml लस दिली आणि ती लस बंधून चामडीत द्यायची, अजिबात मासामध्ये किंवा टांगडीला पायाला अजिबात द्यायची नाही. प्रत्येक माझ्या बंधूला एक विनंती, 1 ml लस त्याच्या मानेला द्यायची. ज्याप्रमाणे अशी मान ओढली ना, असा मानेचा चमडा ओढल्यानंतर अशी एक त्या ठिकाणी एक टोपी तयार होते बघा, त्या ह्याच्यामध्ये फक्त थोडी अर्धी सुई घुसवा आणि तुम्ही 1 ml त्या ठिकाणी औषध सोडा, तुमचं लसीकरण झालं. डॉक्टरला सुद्धा बोलवायची गरज नाही.
जर तुम्हाला येत नसेल तर 100% बोलवा, कारण कधी कधी तुम्ही आरपार सुद्धा सुई घालू शकताय. आरपार नाही, नॉर्मल त्या असणाऱ्या कातड्यामध्ये थोडी सुई घुसवायची. पण माझं एक तुम्हाला सांगणं आहे, डॉक्टर मार्फत असेल, तुमच्या कुठल्या एखाद्या बंधू मार्फत असेल, तुम्ही लसीकरण करणं फार आवश्यक आहे. नाहीतर तुम्हाला ह्या रोगाला जर तुम्ही सामोरं गेलात तर तुमचं बरंचसं नुकसान होणार आहे. 10 रुपयामुळं तुमचं 10 ते 20 हजाराची शेळी त्या ठिकाणी तुम्ही मृत पाहू शकते बंधूंनो. त्याकरिता अजिबात कुठलीच कंजूसी करू नका. एक 400 ते 500 रुपयाला बाजारात गेलात तरी ते लस मिळते. काही ठिकाणी ET plus TT सुद्धा आहे. TT म्हणजे त्याला वात, धनुर्वात म्हणतो आपण. तर त्या दोन्हीची मिळून कॉम्बिनेशन म्हणून एक लस तयार आहे केलेली तयार, ते सुद्धा तुम्ही लावू शकताय. नाहीतर नुसत्या ETची बी जरी तुम्ही लस दिली तरी तुम्ही त्या रोगापासून त्या आपल्या शेळ्यांना वाचवू शकताय. पण समजा एखाद्या माझ्या बंधूकडून हे लस दिली आणि तरी एखाद्या असणाऱ्या शेळीला ह्याचा शिरकाव झाला, 99.99% होत नाही बंधूंनो, तरी जरी शिरकाव एखादे हे लक्षणं झाले आणि त्या रोगानं तुमच्या शेडमध्ये शिरकाव केला, काय कराल? घाबरू नका, अजिबात घाबरू नका. लक्षणं दिसले रे दिसले, प्रथम त्या शेळीचा ताप मोजा. ताप तुम्हाला एकदम नॉर्मल दिसेल आणि ताप नॉर्मल दिसला आणि वरील सांगितलेलं लक्षणं जर दिसली, काही नाही, तुम्ही प्लेन मेलोनेक्स नावाचं इंजेक्शन तुम्ही त्या ठिकाणी त्या शेळीच्या वजनानुसार द्या. त्याच्यानंतर त्याच्यासोबत एक अँटीबायोटिक घ्या, कुठलंही घ्या, एंड्रो घ्या, त्याच्यानंतर तुमचं ते एलिटोल आहे ते घ्या, जे तुम्हाला जे अवेलेबल आहे, जे असणारं तुम्हाला त्या ठिकाणी मिळतंय ते घ्या. त्यासोबत एक एव्हिल घ्या आणि त्याच्यानंतर हे 3 इंजेक्शन दिल्यानंतर तुम्ही असणारं त्या असणाऱ्या शेळीला एक बी कॉम्प्लेक्स द्या, कुठलंही बी कॉम्प्लेक्स द्या. त्याच्यामध्ये तुम्हाला जे तुमच्याकडे उपलब्ध आहे ते असणारं बी कॉम्प्लेक्स तुम्ही असणारं इंजेक्शन देऊ शकता. असे 4 इंजेक्शन तुम्ही सलग असणारे 3 दिवस द्या. 2 ते 3 दिवस जर तुम्ही ह्या असणाऱ्या पूर्ण इंजेक्शनचा त्या ठिकाणी त्या शेळीला जर कोर्स दिला, 100 आणि 100% सांगतो बंधूंनो, तुमचा असणारं त्या शेळीला झालेला इटीचा आजार 99.99% राहून जाईल. अजिबात चिंता करू नका. आणि संडासला असणारं तुम्ही लेबनॉन पावडर जरी दिलं ना, लेबनॉन पावडरचा जरी त्या ठिकाणी तुम्ही उपयोग केला तरी ते लेबनॉन पावडर त्या संडासला कंट्रोल करण्याचं काम करतंय बंधूंनो.
तर बंधूंनो, माझी एक कळकळीची विनंती आहे, एवढ्या भानगडीत पडण्यापेक्षा, इतक्या भानगडीमध्ये पडण्यापेक्षा तुम्ही लसच 5 रुपयाच्या अगर 10 रुपये खर्चील तेच दिली ना, तुम्हाला हे झंझटी करायची अजिबात गरज पडणार नाही आहे, असं माझं तुम्हाला मत आहे. त्याकरिता बंधूंनो, तुमच्याकडे एक शेळी असेल, 2 शेळ्या असतील, 4 शेळ्या असतील, प्रत्येक शेळीला तुम्ही ETची लस 100% द्यावी ही नम्रतेची विनंती आहे. कारण हे लस दिली तर हे लस तुमचं किमान 6 महिन्यापर्यंत काम करते. ते लस असणारी त्या शेळीच्या शरीरामध्ये 6 महिन्यापर्यंत कार्यरत होते, त्या रोगाला रोखण्याचं काम हे लस करते. तर बंधूंनो, ह्यापेक्षा जर तुम्हाला एखाद्या वेळेस जर वेगळी अडचण वाटली, एखादा तुमच्याकडे एक वेगळा प्रॉब्लेम असेल किंवा वेगळं काही लक्षण असेल, कृपा करून मला तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. मी माझ्या परीनं तो तुमचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेन. पण ही लस देण्यास अजिबात विसरू नका, अजिबात हायगई करू नका, असे माझा तुम्हाला कळकळीचा सल्ला आहे बंधूंनो. बंधूंनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, वाटलंच एखाद्या तुमच्या एखाद्या बंधूला, एखाद्या उपयोगी बंधूला शेअर करा वाटतोय, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा बंधूंनो. ह्या ठिकाणी मी येथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.